कुपवाड MIDC मधील वेस्टर्न कारखान्यास आग, पॅटर्न मशिनरी जळून खाक. कुपवाड औद्योगिक वसाहतमधील सावळी रस्त्यालगत असणाऱ्या वेस्टर्न फाउंड्री या कंपनीत रविवारी सकाळी अचानक लागलेल्या आगीत कंपनीतील सुमारे कच्च्या मालासाठी वापरण्यात येणारे पॅटर्न जळून खाक झाले. रविवारी सकाळी अचानक लागलेल्या आगीने क्षणातच रौद्ररूप धारण केलं. आगीचे लोळ आणि आकाशाला भिडलेले होते. संपूर्ण परिसर धुराने व्यापलेला होता. आग लागल्याची माहिती कंपनीत काम करत असणाऱ्या कामगारांनी वेस्टर्न फाउंड्री कंपनीचे मालक संजय जाधव, अजय जाधव यांना फोनवरून दिली. जाधव यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी कुपवाड MIDC, Sangli Miraj आणि कुपवाड महापालिका, तासगाव, शिरोळ, कुरुंदवाड अग्निशमन विभागाला आगीची माहिती दिली. वरील सर्व अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि जवानांनी अग्निशमन बंबाचा वापर करून अतिशय मेहनत घेऊन तब्बल 6 तासानंतर आग आटोक्यात आणली. प्रसंगावधानाने जीवितहानी टळली. जाधव यांच्या वेस्टर्न फाउंड्री या कंपनीत जॉबसाठी लागणारा लाकडी पॅटर्न हा कच्चा माल होता. आग कंपनीच्या वर सोलर पॅनल बसवायचं काम चालू होतं. त्यावेळी वेल्डिंग करताना ठिणगी पडल्याने लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आगीत कंपनीतील पत्रा आणि मोठमोठे लोखंडी अँगल आगीच्या ज्वाळाने वितळून गेले. आग मोठी असल्याने आगीचे लोळ आणि आकाशात झेपावणारा धूर दूरवरून दिसत होतं. आग लागल्याचे कळता शेजारी राहत असणाऱ्या नागरिकांनी धावपळ केली तर काहीजण घाबरून दूरवर पळून गेले. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद कुपवाड पोलिसात करण्यात आलेली नव्हती. Bureau report, SBN Marathi, Kupwad.